नवापूर संस्थेत आठवड्याच्या प्रत्येक बुधवारी प्रदूषण मुक्त दिवस साजरा. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, मनुभाई सी दिवाण अध्यापक विद्यालय आणि हाजी अब्राहिमभाई पालावाला कनिष्ठ महाविद्यालय नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आठवड्याचा प्रत्येक बुधवार हा प्रदूषण मुक्त असेल. या दिवशी कोणताही विद्यार्थी किंवा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कोणत्याही प्रकारचे इंधन वापरणार नाही. प्रत्येक आठवड्याचा बुधवार या दिवशी कोणत्याही प्रकारचं वाहन आणणार नाही, त्यामुळे इंधन बचत होईल, असा विक्रमी निर्णय सर्व संस्थेतील प्रमुखांनी घेतलाय. त्यामुळे संपूर्ण परिसरात इंधन बचत शिस्त संदर्भात सकारात्मक चर्चा घडवून येताना दिसत आहे. यासाठी प्रशासक म्हणून प्राचार्य डॉक्टर डी पी जयस्वाल, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्राचार्य चंद्रकांत शेटे, प्राचार्य प्रियंका गावित यांच्या पुढाकाराने घेतलेला निर्णय अत्यंत अभिमानास्पद असल्याचे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या उपक्रमाबद्दल संस्थेचे कार्याध्यक्ष तसेच विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, सचिव तानाजीराव वळवी, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सहसचिव अजयभाऊ पाटील, अजितदादा नाईक, दीपकदादा नाईक तसेच सर्व संचालक मंडळांनी समाधान व्यक्त केले आहे. या उपक्रमाबद्दल सर्व परिसरात तसेच पालकात अत्यंत सकारात्मक चर्चा झालेली दिसून येत आहे.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर. आज संस्था चालकांनी असा निर्णय घेतला की आपल्या महाविद्यालयात जिथं arts, commerce, science college, junior college, B Ed college आणि डी एड कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज असा कमीत कमी दोनशे लोकांचा स्टाफ असलेलं हे आमचं महाविद्यालय आहे, जिथं कमीत कमी तीन हजार विद्यार्थी संख्या असलेलं हे महाविद्यालयाचा परिसर आहे. तर आमचे कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार शिरीषकुमारजी नाईक यांच्या आदेशान्वये आपण आपल्या परिसरात कुठल्याही प्रकारचं वाहन महिना प्रत्येक आठवड्याच्या बुधवारी आणू नये असा निर्णय झालेला आहे. याचा मागचं शुद्ध हेतू असा आहे की आमच्या कॅम्पसमध्ये एका दिवसामध्ये कमीत कमी पाचशे वाहनं येतात आणि जातात, जेणेकरून हे वाहनं जर आमच्या कॅम्पसमध्ये आली नाही तर तेवढं आम्ही प्रदूषण प्रदूषण कमी करू शक शकू, एवढा हा शुद्ध हेतू आमच्या संस्था चालकांचा आहे. आणि त्यांच्या आदेशाने आजपासून, आज आम्ही दिनांक दोन सात दोन हजार पंचवीसपासून आज आम्ही आमच्या कॅम्पसमध्ये कुठल्याही प्रकारचं वाहन येऊ देणार नाही की जेणेकरून प्रदूषणाला आळा बसेल. हा प्रदूषण रोखण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत करत आहोत. याच्यात सगळे विद्यार्थी आणि प्राध्यापक यांचा सगळ्यांचा सहभाग आहे आणि ते सुद्धा सहकार्य करतील.